अंगावर जर ॲलर्जीचा त्रास होत असेल तर काय उपाय करावा याविषयीची माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ हा तुमच्यासाठी होणार आहे. मित्रांनो, जर अंगावर ॲलर्जीचा त्रास होत असेल तर आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 15 ते 20 कडुलिंबाची जी पाणी आहे ती टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्ही आंघोळ करा, ॲलर्जीचा त्रास तुम्हाला होणार नाही. सोबतच 15 दिवसातून एकदा 10 ते 15 कडुलिंबाची पाने घ्या, त्याचा रस काढून अर्धा ग्लास तुम्हाला तो रस प्यायचा आहे. याने सुद्धा अंगावर ॲलर्जीचा त्रास कधीही तुम्हाला होणार नाही. मित्रांनो, तुम्ही हे दोन जर उपाय केले तर तुम्हाला कधीही ॲलर्जीचा त्रास होणार नाही आणि सोबतच बाकीचे सुद्धा खूप सारे आरोग्यदायी फायदेसुद्धा तुम्हाला होणार आहेत. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण की शेअर केल्याने नक्कीच बाकी तुमच्या मित्र आणि मैत्रिणींनासुद्धा ही महत्त्वपूर्ण माहिती मिळण्यासाठी मदत होणार आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला पुढला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.